शेंगदाण्यांना गरिबाचा बदाम म्हटलेला आहे, त्यामुळेच हे असे बदामा इतकेच पौष्टिक असणारे बहुगुणी लाडू आज आपण उपवासासाठी बनवणार आहोत. या लाडूमध्ये आपण असं काही साहित्य मिसळलं आहे की हे लाडू तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतील, तसेच अतिशय पौष्टिक, उपवासासाठी खूप उपयुक्त आणि हे असे इतके छान कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार आहेत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण 1 कप या मेजरमेंटप्रमाणे हे शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर याचं पाव किलो इतकं आहे. हे शेंगदाणे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, कारण एखादा किडका किंवा काळपट झालेला शेंगदाणा यामधून काढून टाकायचा. शेंगदाण्यांना गरिबाचा बदाम म्हटलेला आहे, कारण बदामा इतकेच फायदे या शेंगदाण्यामधून आपल्याला मिळतात. शेंगदाण्यामध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील जे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवण्यासाठी हे मदत करतं. तसेच मधुमेह नियंत्रित राहण्यासाठी शेंगदाणे हे प्रभावी ठरू शकतात. कोणाला ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी जर मूठभर शेंगदाणे रात्री झोपताना खाल्ले आणि वरून जर पाणी प्यायलं तर मात्र त्यांचा बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा कमी होतो. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनसुद्धा बऱ्यापैकी वाढलं जातं. त्यामुळेच डॉक्टर गूळ आणि शेंगदाणे खाण्यास सांगतात. आज आपण उपवासासाठीच हे असे भरपूर उपयुक्त असे हे लाडू तयार करणार आहोत की ज्यामुळे आपल्याला बराच वेळ भूक लागली जात नाही, तसेच शरीराला याचा फायदासुद्धा होतो. काही जणांना शेंगदाणे खाल्ल्याने पित्त होतं, तर ते पित्त होऊ नये यासाठी सुद्धा मी पुढे जाऊन काही टिप्स सांगितलेले आहेत. हे शेंगदाणे असे मस्त साल निघेपर्यंत एकसारखे हलवून मी भाजून घेतले. कुठेही शेंगदाण्यांना डाग आले नाहीत, कारण मी हे सतत शेंगदाणे हलवून घेतले. हे शेंगदाणे आता काढून ठेवले. आता त्याच कढईत हे सुकं खोबरं घालणार आहे. सुकं खोबरं मी साधारण वाटीभर घेतलेलं आहे. याचं सगळ्याचं वाटीने आणि वजनी प्रमाण मी दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही, आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. तसेच लोहाचं प्रमाण असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढीसाठी सुद्धा हे खोबरं खूप उपयुक्त आहे. खोबरं खाल्ल्याने केस, स्किन आपली अगदी मस्त छान अशी होते. इथे आता मी सुकं खोबरं हे असं छान सोनेरीचं रंगावर आल्यानंतर काढून घेतलं. इथे मी एका छोट्या कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल आणि यामध्ये थोडा थोडा करून हा डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही तर म्हणाल की तुम्ही तूप वापरायचं नाही असं कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे, पण तरीसुद्धा मी तुपामध्ये हा डिंक तळून घेणार आहे.
तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तरी काहीच हरकत नाही किंवा पूर्णपणे डिंक नाही घातलात लाडूमध्ये तरीसुद्धा लाडू छान होतात. आता हा डिंक मी असा छान मस्त ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थित तळून घेतला. लहान आचेवर तळल्यामुळे तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. डिंक खाल्ल्यामुळे शरीरातील थकवा नाहीसा होतो, शरीराला ताकद मिळते, हाडांच्या मजबूतीसाठी डिंक अतिशय उपयुक्त आहे. रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी डिंक अतिशय उपयुक्त आहे. म्हणून मी या लाडूमध्ये डिंकाचा वापर केलेला आहे. बाकीचा डिंकसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेतला. इथे हे शेंगदाणेसुद्धा अगदी व्यवस्थित थंड झालेले आहेत, सहज त्याची सालं निघत आहेत. आणि शेंगदाण्याचे दोन भाग झाल्यानंतर हा जो त्याच्या नाकाचा भाग असतो तो काढण्यासाठीच आपण निव्वळ इथे सालं काढणार आहोत, कारण हा भाग खाल्ल्यामुळे बऱ्याचदा पित्त होण्याची शक्यता असते किंवा ॲसिडिटी होते. म्हणून मी हा भाग काढण्यासाठी हे सालांचा भाग काढून घेत आहे. खरं तर सालं अतिशय पौष्टिक आहेत आणि सालांचा वापर आपण पुढे जाऊन कशासाठी करणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन, कारण आपण सालं फेकून देणार नाही आहेत. सालं निघण्यासाठी मी हे पोटॅटो मॅशरचा वापर करते, त्यामुळे एका शेंगदाण्याचे दोन भागसुद्धा सहज होतात, बरोबरीने सालंसुद्धा निघाली जातात आणि जो नाकाचा भाग आहे तो सुद्धा निघून येतो. म्हणून मी हे असं मॅशरने थोडंसं मॅश करून घेतलं. बघा सगळीच सालं विलग झालेली आहेत आणि शेंगदाण्याच्या दोन्ही पाकळ्या अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता या शेंगदाण्याची सालं कशी काढायची, तर हा असा जाळीदार झारा घ्यायचा आणि त्याच्याने हे असं चाळून घ्यायचं आहे. यामुळे अजिबात शेंगदाण्याच्या सालांचा पसारा होत नाही किंवा इतरत्र ती विखरली जात नाही. जर आपण हे पाकडून घेतलं तर मात्र इतरत्र सगळीकडे ही सालं विखरली जातात. तसेच शेंगदाण्याचं नाकसुद्धा पाकडून केल्यामुळे ते निघालं जात नाही, ते शेंगदाण्यांसोबतच राहिलं जातं. या पद्धतीने हे असे गाळून सगळेच दाणे मी असे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे आपण काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे शेंगदाणे घेतले, त्याचबरोबर खोबरं, गूळ आणि डिंक. आपल्याला बाकी जास्तीचं तूप वगैरे लागणार नाहीये. आता सर्वप्रथम मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे. सोबतच लगेच चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता हे पल्स मोडवरती थोडं थोडं हे फिरवून घ्यायचं आहे. गुळाबरोबर हे दाणे फिरवल्यामुळे बघा अगदी मस्त याचा लगदा होत नाही. आता यामध्येच हे डिंकसुद्धा घालायचं. जर डिंक तुम्हाला हाताने मॅश करून घालायचं असेल आणि हे खोबरंसुद्धा कुरकुरीत झालेलं आहे, हे सुद्धा असंच हाताने चुरून घातलं तरीही चालेल, पण ते अगदी एकजीव व्हावं याकरता मी मिक्सरमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि झाकण लावून पुन्हा पल्स मोडवरती हे असं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे असं फिरवून घेतल्यामुळे बघा अगदी छान असे शेंगदाण्याचा अजिबात पिठूळ असा भाग झालेला नाही आहे, छान असे दाणे दाणे राहिलेले आहेत. आता हे सगळं तयार मिश्रण एका परातीत किंवा भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव चमचा वेलची, जायफळ आणि सुंठाची पावडर घालायची आहे. सुंठ घातल्यामुळे या शेंगदाण्यांना अप्रतिम चव येते आणि लाडू पहा अगदी खूप छान होतात. सुंठाचे सुद्धा बरेचसे फायदे आहेत, त्यामुळे थोडी तरी सुंठ अगदी आवर्जून घाला. गूळ घातलेला आहे त्यामुळे जायफळ तर घालावाच, कारण जायफळ आणि गुळाचा स्वाद अप्रतिम लागतो. सहज एका हाताने हे आपले लाडू वळून तयार होतात. बघा, तूपही वापरलं नाही आहे जास्तीचं, तरीसुद्धा हे लाडू अगदी छान तयार होतात. जरी तुम्ही डिंकसुद्धा यामध्ये तळून घातला नाही, म्हणजे अजिबातच तुपाचा वापर केला नाही, तरीसुद्धा हे लाडू तुमचे अगदी व्यवस्थित तयार होतील. आता इथे हे जे मी शेंगदाण्याची सालं दाखवत आहेत याचा वापर तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण करता किंवा दाण्याच्या पुन्हा जेव्हा कधी कूट करणार असाल त्यामध्ये घालू शकता किंवा अगदी भाकरीच्या पिठामध्ये जरी हे शेंगदाण्याची सालं मिसळली आणि त्याची भाकरी केली तरीही ती उत्तम, कारण शेंगदाण्याची सालं अतिशय पौष्टिक आहेत. या पद्धतीने ही सगळे लाडू मी असे तयार करून घेतले. बघा, अगदी छान दाणेदार असा आपला लाडू तयार झाला आहे. यामध्ये डिंक, खोबरं घातल्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. म्हणजे एखादा लाडू आणि जर दूध प्यायलो तर बराच वेळ आपल्याला भूक लागणार नाही. लहान मुलांना छोट्या सुट्टीसाठी किंवा सकाळी सकाळी एखादा जरी लाडू दिला तरी त्यांना खूप याचा फायदे होतात. तसेच आदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना भूक लागते त्यावेळी तुम्ही त्यांना असा हा पौष्टिक लाडू दिला तर त्यांच्या शरीरामध्ये आरोग्यदायी आणि उपयुक्त असा पदार्थ जाईल आणि त्यांची प्रकृती सुधारेल. तुम्हीसुद्धा या पद्धतीचे हे असे लाडू नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी थोडीसुद्धा आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.